और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
डोंबिवली परिसरातील 27 गावांना स्वतंत्र नगरपालिका मिळावी यासाठी आता लढा अधिक तीव्र करण्यात येतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुरेश उर्फ बाळूमामा म्हात्रे यांनी यासंदर्भात लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन निवेदन देण्याची घोषणा केली आहे. सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या वतीने डोंबिवलीत मोठी जाहीर सभा पार पडली. यामध्ये 27 गाव संघर्ष समितीने स्वतंत्र नगरपालिका स्थापनेची मागणी पुन्हा एकदा जोरात मांडली. सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुरेश बाळूमामा म्हात्रे, मनसे नेते व माजी आमदार प्रमोद उर्फ राजू पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे, काँग्रेसचे संतोष केणे तसेच आगरी समाज आणि वारकरी संप्रदायाचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खासदार म्हात्रे यांनी जाहीर सभेत सांगितलं की 27 गावांना स्वतंत्र नगरपालिका मिळावी ही मागणी योग्य असून लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन हे निवेदन सादर केलं जाईल. समाज जर एकवटत असेल तर मी त्यांच्या पाठीशी उभा आहे असं त्यांनी ठामपणे सांगितलंय.
नाही, या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली 42 वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल, या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता. आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
4 महिन्यात निवडणुका लागणार आहेत, त्यासाठी आज समाज एकत्र यावं आणि त्या कुठेतरी त्या निवडणुका थांबवाव्या या प्रकार.
एक मोठा संघर्ष पुढे येतोय, तो कशा प्रकारचा असेल पुढे?
नाही, आता इथं अदृश्य शक्ती राहिलीच नाही, आम्ही सगळे समोर आहोत. आणि हेही लक्षात ठेवा, ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही, हे सगळ्या समाजाचा विषय आहे. 27 गावामध्ये आज सगळे समाज राहतात, सगळ्या जातीपातीचे लोकं राहतात आणि त्या सगळ्यांचे विषय आहे. आज भयंकर टॅक्स आकारला गेला. आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी, मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा हो. या 27 गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा. बरं, त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की BKCच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू, बरोबर आहे. योजना राबवली का? का नाही राबवली? मग काही बिल्डरांच्या आग्रहास्तव किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे. आणि म्हणून असं काही नाही, आम्ही सगळे एकत्र आहोत, ते याच्यासाठी आहोत, सर्वपक्षीय मंडळी आहेत ते याच्यासाठी आहोत की हे सगळा न्याय हक्क जो आहे ह्या सगळ्या गावांना मिळाला पाहिजे, गावातील सगळ्या नागरिकांना मिळाला पाहिजे.
आता तुमची
नाही नाही, हे आंदोलन करायलाच लागेल ना. बघा, हे लोकशाही राज्य आहे आणि लोकशाही राज्यामध्ये लोकांना काय हवं आहे ते तुम्ही द्यायला पाहिजे ना. आणि तुम्ही इथला विकास पण करत नसाल, इथल्या लोकांवर जबरदस्ती टॅक्स लादत असाल. आज तुम्हाला मी सांगतो, इथले शाळा आहेत जिल्हा परिषदच्या, इथले आरोग्य केंद्र आहेत, आज जिल्हा परिषदच्या ताब्यात आहेत. मग तुम्ही महानगरपालिका कुठल्या बेसवर हे करता? आज जे 499 लोकं इथली कामाला आहेत, त्या कामाला लोकांना तुम्ही केलं का महानगरपालिकेत परमनंट? एवढी वर्ष का नाही केलं? आजही नाही केलं. आज जर नवीन महानगरपालिका अस्तित्व आली तर 499 आमची मुलं ही त्याच्यात परमनंट होतील ना. भाई, हा नुसता काय एक कुठल्या गोष्टीचा विषय नाही, हे सगळे जे जे काही विषय आहेत हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आहेत आणि या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या विषयात सगळ्या लोकांना न्याय मिळून जाईल.
खासदार साहेब,
आम्ही मुख्यमंत्री महोदयांची कुठल्याही परिस्थितीत भेट घेऊ. भेट घेतल्यानंतर पुन्हा या इथं संघर्ष समितीच्या वतीने, सर्व पक्षांच्या वतीने एक आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊ.
खासदार साहेब, आता तुम्ही एक गोप्यस्फोट केला की 2019मध्ये कुठे तुमचं तिकीट कापलं गेलं होतं, काय नेमकं ते?
हा सत्य आहे ना ते. मी बोलतो ना तिकीट कापलं, मला शब्द होता पक्षाकडून.
कोणी आणि कशा कोणी आणि कशा
अरे शिवसेना पक्षाकडून मला शब्द होता ना, मी तुम्हाला सांगतो ना. आता हे तुम्ही काय आहे बघा, 2019 होऊन गेलं, आता 5 वर्ष झाली, आता 2024 मी खासदार झालो, आता तो विषय जुना झाला. पण मी सांगतो का शेवटी काही ज्या गोष्टी असतात ना ह्या मनात राहतात ना हो.
मामाजी, उत्तरशिव येथे म्हाडाने अतिक्रमण केलेलं आहे जे क्रीडांगण.
या ठिकाणी आपण पाहिलं असेल, गेली 42 वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे, हा लढा काही नुसताच दिला जात नाही. आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सगळे लोकही लढा देत आहेत. आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे. आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे जे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता. आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मीटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांची चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार आहोत.
तुम्ही भेट दिलेली आहे, नेमकं पुढं आता तुम्ही काय पाऊल घेणार?
नाही, पुढील आठवड्यात पुन्हा एकदा मी उद्या साधारणतः मुख्यमंत्री महोदयांचा टाईम घेईन आणि आम्ही सगळी मंडळी, सगळ्या पक्षाची मंडळी, संघर्ष समितीची मंडळी, आम्ही सगळे मिळून मुख्यमंत्री महोदयांना भेटू आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर मग पुढची रणनीती ठरवू.
सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे. एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू, निवडणूक आयोगाला विनंती करू, जोपर्यंत ही सुनावणी आहे. आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी 3 वर्षे थांबली, त्याच्यामुळे 3 वर्षे निवडणुका लांबल्या गेल्या. सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या. तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे, तर मग थांबवायला पाहिजे.
आपण सांगितलं की व्यासपीठावरची शक्ती यांना अदृश्य मीटिंग झालेली आहे आणि एक नवीन एक आता एक नेतृत्व आलेलं आहे, काय सांगता?
नाही, खरं तर जो हा विषय होता 27 गावांची वेगळी नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापनेचा, तो विषय अर्धा मार्गी पण लागलेला आहे. आमची मूळ मागणी असताना 27 गावांची वेगळी नगरपालिका बनवा, सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती, पाठपुरावा केला होता आणि 18 गावं बाहेर काढली, 9 गावं तशीच भिजत KDMC ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात. परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते, हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे घरंगळत गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली. संघर्ष 27 गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मूळ मागणी किंवा मूळ विषय न धरता हे भलतेच विषय, मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या, याच्या मागे लागले. त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता. अशा वेळेस आमच्या काही उत्तर मुलांनी इथे एकत्र येऊन एक नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्याचा प्रयत्न केला.
तर तो कुठेतरी भरकटला जातो कोणाच्या पाठी, असंही आपण आपल्या भाषणात म्हटलं, काय सांगता?
नाही नाही, असं नाही. आगरी समाजाला व्यासपीठ आहे, व्यासपीठ नाही असं कोण बोलतंय, परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरी कामं चालू असतील, इथे प्लॅनिंग अथॉरिटी नसल्यामुळे स्वतःच्याच जागेत असलेलं काम ही अनधिकृत ठरवून अशा लोकांना वेठीस धरून सोबत मागे मागे फिरायला लावणारेही नेते आमच्याकडे आहेत. तर त्यांना कुठेतरी माझं सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने केलेलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका, समाज म्हणून एक राहा. हा विषय फक्त 27 गावांचा नाही आहे, आज परिसरात पण बोरचरणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील, अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आजची सभा होती. निश्चितच इथे जर मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय संघर्ष समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले समितीचे उमेदवार उभे करू, त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे. नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो. यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळा गट बनवून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लादल्यास तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलल्या. बहिष्कार टाकणार असाल तरी आम्ही बहिष्कार टाकू, तुमच्या सोबत आहे पक्ष म्हणून, आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारही नाही देणार, हे एका जबाबदारीने मी बोलतो.
ते आहेच ना, म्हणून तर मला काही लोकांनी विरोध केला. इथे काही लोकांना काही बिल्डर लोकांच्या फायद्यासाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी इथले ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी एक हातातला बावला पाहिजे. जे 5 वर्ष मी ऐकत नव्हतो, विरोधाला विरोध न करता यांचे जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो. तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचा एक हस्तक निवडून आणून त्यांचे दाखवलेले आहे. तर माझं म्हणणं आहे की आता निवडून आलात ना, आता झालं, आता तुम्ही आमदार झाला, आता तरी समाजापुढे.
आपण आमदार राजेश मोरे यांचा सुद्धा उल्लेख केलेला आहे.
हो, ही समाजाचेच आहेत. माझं त्यांनाही आव्हान आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले आहे, भले एका पक्षातनं आले असेल, परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या, आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षा आहे.
तुम्ही असं सुद्धा बोललात की
तर 27 गावांच्या नागरी हक्कासाठी हा लढा अधिक तीव्र होण्याची चिन्ह आहेत. या मागणीला सरकारकडून काय प्रतिसाद मिळतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. रोशनी खोत, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.